ही तुंबडी आपल्याकडे चालत नाही, लोककला त्या नागपूर विभागात सादर होती.
बर.
आपल्याकडे प्रत्येक पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, प्रत्येकाची कला आहे बरं का.
बर, बर, बर. हां.
तर त्या ठिकाणी तुंबडी कला सादर केली जायची. त्या तुंबडीचा उपयोग बहिर्जी नायकांनी केला.
बर.
वेशभूषा धारण करायची आणि जे शत्रूच्या कोट्यात जायचं आणि तिथून इतुभूत बातमी आणायची.
हां.
आणि आपल्या इकडं मावळे किती? पाचशे मावळे.
हां.
आणि शत्रू किती? पाच हजार. मग पाच हजार शत्रूंना मारायचंय तर कशा प्रकारे पाचशे मावळ्यांना सांगितलं जातं ते त्यावेळेस तुंबडीच्या वेशात सांगायचे.
हां.
खानाला सुद्धा कळायचं नाही.
बर.
<laughs> खानाला कळायला नाही आलोय कोण आहे, आणि घुसायचं आणि तिथलं सगळी माहिती गोळा करायचं आणि आपल्या पाचशे मावळ्याला सांगायचं.
हां.
पाचशे मावळे इथं माळावरती बसलेलं ती गाणं आहे बघा, मी सांगतो थोड्या वेळात. तर आता कळलं पण नाही पाहिजे ना ह्यांना मी सांगाय आलोय.
हां. हां.
तर ते लग्नाला चला लग्नाला चला एक गाणं आहे, ते तुम्हाला सांगतो मी आता सादर करतो.
बर, बर, बर. हां.
तुम्ही माझ्या YouTube चॅनलला किंवा इंस्टाग्रामवर फेसबुकला आहेत, थोडं थोडं मी शॉर्ट टाकलेत.
अच्छा. हं, हं.
कार्यक्रमात मी गातो लग्नाला चला लग्नाला चला. त्याची वेशभूषा वेगळी, ही पिंगळ्याची नाही ती.
बर, बर, बर. हां.
आता सांगतोयच तुम्हाला.
हं.
तुंबडी.
हं.
हे बाजीराव नाना तुम्ही तुंबडीवरून आणा, आता लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, हो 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 हो, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला. तुंबडीची घाई आणि वांगी आली नाही, तुंबडीची घाई वांगी आली नाही, फोडणीला त्याला नाही कशी करू बाई आता लग्नाला चला, नाक नाही ना तिला न बोक पाडा बी तिला, काय करू तिला बाई काय करू तिला, घे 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 घे, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, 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 हो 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 हो. कोल्हापूरची हळद आणि सासू झाली बाळद, कोल्हापूरची हळद सासू झाली भारत, साताऱ्याचं वांगा आणि पोर झालं पांग, घे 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 घे, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, ओ लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, हो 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 हो. ही भारूड सादर करताना मागं गाणारे असतात, लग्नाला चला म्हणणारे.
अच्छा. हां, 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 हां.
आता त्याचं पुढचं कडवं सांगतो ऐका.
बर. हां.
चार जमल्या आया बाया मधी बसली दाई, चार जमल्या आया बाया मधी बसली ताई, तिची बोलायची घाई, तिची बोलायची घाई. म्हणजे बघा आता बहिर्जी नाईक महाराजांचा पट्टा शिलेदार ह्या शत्रूच्या गोट्यात गेलाय आणि चार जमल्या आया बाया मधी बसली ताई, तिची बोलायची घाई, तिची बोलायची घाई.
हं.
म्हणजे शामियानामध्ये, शामियाना आहे मोठा, खानाचं खलबत चाललंय आणि त्या ठिकाणी खान साहेब मध्यभागी बसलेत.
बरोबर.
हा खान बसलाय मधी आणि आपल्या सैन्यांना समजावून सांगतायत. हा चार जमल्या आया बाया, आया बाया म्हणजे हे त्याचं सैन्य बरं का, घोड हत्ती सैन्य पाच हजार गनिमी, आणि त्यांना कशा प्रकारे समजून सांगतायत हीच खबर घेऊन आपलं बहिर्जी नाईक मळावर चाललेत. आपल्या पाचशे मावल्याला कशा प्रकारे सांगतायत ऐका. खानून हेरगिरीचा प्रकार आहे, तिथं काय घडतंय ते सांगा, इकडं चाललेलं आहे.
हा.
तर थोडक्यात सीसीटीव्ही कॅमेरा आता नाही का, शूटिंग करायचं आणि तिकडं सांगायचं.
बरोबर. हा.
अहो ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यापेक्षा खतरनाक होतं बहिर्जी नाईक, तिकडं जाऊन सांगायचं. सांगतंय बरं का, ऐका. ए अराबिया, ए अराबिया, अरे समध्या गाड्या गेल्या की मोर, लग्नाला जायचंय नव, चल की लग्नाला. हा काय उशीर करतोय हा त्याच्या. ए बाब्याला का, अरे काय काय करतय, काय बायकोशी गुलू गुलू करतय, अरे काय लाजतय का. हा घी घी, काय बायकोशी गुलू गुलू करायचंय ती करून घी. लग्नाला जायचंय, उरक लवकर, समध्या गाड्या मोहर झाल्यात, लवकर चल. काय बायकोशी बोलत बसलय, बोल लवकर आणि चल, लग्नाला जायचंय. हा कळलं का तुला? आबूराव बाबूराव लग्नाला चला, लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला. ए भीमराव, ए शामराव, अरे चला का ती घरची कामं सोडा, राहू दे ती तुझी काम, काय करायची, लग्नाला जायचंय, लवकर चल, लग्नाला चल लवकर, सांगितलंय ना. घ्या घ्या घ्या, लवकर लवकर चला, लवकर चला. ए गंगूबाई, ए रंगूबाई, अगे काय गंगूबाई, अगं मिश्री घासतीस वय, मिश्री नको घासू, ए बाया मिश्री नको घासू, कॅन्सर होईल कॅन्सर, बेकार आहे ती मिश्री, टाक ती मिश्री, लग्नाला जायचंय, चल लवकर. ए शांताबाई, काय काम करती घरातली, राहू दे तुझी भांडीन धुनीन, लग्नाला जायचंय, लवकर जायचंय, उरक लवकर. ए गंगूबाई, ए शांताबाई, ए चल लवकर हौसाबाई. गंगूबाई रंगूबाई लग्नाला चला, लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला. ए गंगूबाई चल लग्नाला. आणि हौसाबाई तुम्ही आता तपकीर वाडा, आची लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला, तुम्ही लग्नाला चला. हो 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 हो.